अखेर अपेक्षेप्रमाणेच अमेरिकेने व्हेनेझुएलावर थेट हल्ला केलाय. अमेरिका अशी कारवाई करेल असं भाकीत मी याआधी एकोणीस डिसेंबर रोजी माझ्या याच यूट्यूब चॅनेलवरच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून केलं होतं. आपल्यापैकी अनेकांनी तो व्हिडिओ पाहिला देखील असेल, ती चित्रफीत पाहिली असेल. प्रत्यक्षातही अगदी नेमकं असंच घडलंय. अमेरिकेने व्हेनेझुएलाची राजधानी काराकसमध्ये भूदलाच्या म्हणजे आर्मीच्या हवाई दलाच्या माध्यमातून हल्ला केलाय. प्रत्यक्षात भूदल त्याला त्यांनी म्हटलं नाही, पण त्यांची जी एजन्सी आहे त्यांनी भूदलाप्रमाणेच काम केलंय. जमिनीवर उतरून प्रत्यक्ष सैनिकांनी ही कारवाई केली. व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नीला अमेरिकेनं ताब्यात घेण्यात आलंय असा दावा स्वतः अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः जाहीररित्या केलाय. नवीन वर्षाच्या प्रारंभीच अमेरिकेकडून अशा प्रकारची लष्करी कारवाई करण्यात आली असल्यामुळे आता अगदी साहजिकच संपूर्ण जगभरात कमालीची प्रचंड खळबळ उडाली आहे. जी काही कारवाई करण्यात आली आहे तिचं ट्रम्प यांनी स्वतःच जाहीररित्या अगदी उघडपणे कोणताही आडपडदा न ठेवता, कोणताही संकोच न बाळगता जाहीररित्या समर्थनही केलंय. मात्र असं करण्यामागे ट्रम्प यांचा नेमका हेतू कोणता आहे हाच खर तर मुद्दा आता प्रामुख्याने चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. अमेरिकेकडून आणि स्वतः व्यक्तिशः आत्ताच म्हटल्याप्रमाणे ट्रम्प यांच्याकडून या हल्ल्याचं समर्थन करण्यात आलेलं असलं तरीही या नवीन वर्षाच्या प्रारंभीच जगात आधीपासूनच असलेलं जे तणावाचं वातावरण आहे, जे युद्धाचं वातावरण आहे, ते आता यापुढे अधिकच चिघळेल अशी अत्यंत रास्त भीती आंतरराष्ट्रीय समीकरणांच्या अभ्यासकांकडून अगदी उघडपणे व्यक्त केली जाते. त्यात तथ्य येते रास्त भीती आणि त्यामुळेच खरं तर हा विषय नव्यानं आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अमेरिकेने जी कारवाई केली त्याच्यामुळे परिस्थिती शांत नाही होणार आहे, ती अधिक चिघळेल असे स्पष्ट संकेत मिळाले. अमेरिकेकडून करण्यात आलेल्या या कारवाईचं वर्णन व्हेनेझुएलावरील हल्ला अशाच शब्दात करावं लागतं, कारण ही कारवाई निव्वळ एकतर्फी स्वरूपाची ठरली आहे. त्याला युद्ध असं मुळीच संबोधता येणार नाही. युद्ध दुतर्फी असतं, दोन्ही बाजूनी असतं, ही एकतर्फी कारवाई झालेली आहे. निदान मी मागच्या वेळी काय म्हटलं होतं ते वाक्य परत सांगतो, निदान हा व्हिडिओ म्हणजे ही चित्रफीत तयार होईपर्यंत तरी अमेरिकेने व्हेनेझुएलावर हल्ला केलेला नसला तरीही नजीकच्या भविष्यात असं घडू शकतं असे सुस्पष्ट संकेत प्राप्त झाले आहेत असं एकोणीस डिसेंबर रोजी मी या माझ्या चॅनेलवर अपलोड केलेल्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नमूद केलं होतं. ज्यांना तो व्हिडिओ पाहायला मिळाला नव्हता त्यांना माझी विनंती आहे, तो मागे जाऊन एकोणीस डिसेंबरचा व्हिडिओ एकदा पुन्हा पाहायला हरकत नाही.
शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार प्राप्त व्हावा यासाठी मध्यंतरीच्या काळात कमालीचे उतावीळ झालेले राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे व्हेनेझुएलावर आता कधीही हल्ला केला जाऊ शकतो अशी धमकी मध्यंतरीच्या काळात अगदी उघडपणे देऊ लागले होते. म्हणजे गुडघ्याला बाशिंग बांधलं होतं शांततेसाठीच्या नोबेल पुरस्कारासाठी, पण नंतर या धमक्या त्यांनी सुरू केल्या होत्या आणि हीच धमकी त्यांनी या कारवाईच्या माध्यमातून आता सिद्धही करे खरी करून दाखवली. या कारवाई अंतर्गत व्हेनेझुएलाची राजधानी काराकसमध्ये अनेक मोठे बॉम्बस्फोट झाल्यामुळे शहराच्या आकाशात धुराचे प्रचंड लोट सर्वांना पाहायला मिळत होते. अमेरिकन हवाई दलाने व्हेनेझुएलाच्या लष्करी आणि सरकारी इमारतींवर थेट हल्ले केले असल्याचा दावा हा व्हेनेझुएलाच्या सरकारकडूनच करण्यात आलेला असल्यामुळे त्यात आता कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही, त्याबाबत शंका असण्याचं काही कारण नाही. एवढेच नव्हे तर व्हेनेझुएलाच्या संरक्षण मंत्र्यांच्या निवासस्थानावर देखील हल्ला झाला असं एका वृत्तामध्ये नमूद करण्यात आलंय. हीही बाब गंभीर आहे. या लष्करी कारवाईमध्ये अमेरिकन हवाई दलाने व्हेनेझुएलाच्या एकंदर पाच प्रमुख ठिकाणांना लक्ष्य केलं होतं, म्हणजे टार्गेट केलं होतं. त्यामध्ये फोर्ट ट्युना हा राजधानी काराकसमध्ये असलेला मुख्य लष्करी तळ व्हेनेझुएलाचा, ला कार्लोटा हा काराकसमधला प्रमुख एअरबेस, एल व्होल्कन हे व्हेनेझुएलाचं मुख्य रडार स्टेशन, ला गोएरा पोर्ट हे व्हेनेझुएलामधलं एक प्रमुख बंदर आणि मिरांडा राज्याचा विमानतळ असलेलं इगो एरेटो हे विमानतळ, इगो एरोटे हे विमानतळ या पाच ठिकाणांचा प्रमुख समावेश होता, ज्यांना अमेरिकेनं आता या कारवाई दरम्यान लक्ष्य केलं. या हवाई हल्ल्यांमुळे मादुरो यांचं सुरक्षा कवच अक्षरशः भेदलं गेलं आणि त्यांना आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेणं त्यामुळेच अमेरिकेला सहज शक्य झालं. या कारवाई अंतर्गत अमेरिकेने एका गुप्त आणि अत्यंत मोठ्या मोहिमेच्या माध्यमातून व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेतलं असून त्यांना देशाबाहेर एका सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं आहे असं पहिल्यांदाच प्राथमिक माहितीमध्ये ट्रम्प यांनी सर्वांना सांगितलं होतं. प्रसार माध्यमांपर्यंत ती माहिती पोहोचवली होती आणि आता सर्वांच्या लक्षात आलं की त्यांना न्यूयॉर्कमध्ये हलवण्यात आलंय. न्यूयॉर्कच्या न्यायालयात देखील त्यांना हजर करण्यात आलेलं होतं, हेही आता सर्व जगाने पाहिलं. कशा पद्धतीने त्यांना पकडलं होतं एका कैद्याच्या स्वरूपात हेही सगळ्यांनी पाहिलं. वास्तविक पाहता ही कारवाई मादुरो यांच्या म्हणजे राष्ट्राध्यक्ष मादुरो यांच्या विरोधात करण्यात आली, पण त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नीलाही का ताब्यात घेण्यात आलंय असा प्रश्न काही जणांच्या मनामध्ये निर्माण होणे अगदी स्वाभाविक आहे. मात्र तसं करण्यामागे देखील अमेरिकेची एक वेगळी रणनीती म्हणजे व्यूहरचना आहे. अमेरिकेचं एक त्याच्या मागे काही विचार आहे.
मादुरो यांची पत्नी सिलिया या काही साधी गृहिणी म्हणून त्या व्हेनेझुएलामध्ये वावरत नव्हती. त्या दीर्घकाळापासून, मादुरो यांची पत्नी जी आहे त्या दीर्घकाळापासून व्हेनेझुएलाच्या संसदेच्या सदस्य म्हणजे खासदार असून त्यांना राजकीय क्षेत्रातील फार मोठा सक्रिय कामाचा अनुभव आहे. मी नुसता अनुभव म्हणत नाही, सक्रिय अनुभव आहे. मादुरो यांच्या संभाव्य वारसदार म्हणूनही त्यांच्याकडे पाहण्यात येत होतं. त्यामुळे केवळ निकोलस मादुरो यांनाच जर ताब्यात घेण्यात आलं तर त्यांच्या ताब्यात घेण्यात आल्यामुळे, त्या घटनेमुळे त्यांच्या पश्चात जर सहानुभूतीची लाट निर्माण झाली व्हेनेझुएलामध्ये, तर त्या सहानुभूतीचा लाभ मिळून व्हेनेझुएलाच्या सत्तेची सर्व सूत्र पुन्हा त्यांच्या पत्नीकडेच राहू शकतात अशी भीती ट्रम्प यांना स्पष्टपणे जाणवत होती. आणि म्हणूनच त्या उभयतांना अमेरिकेनं ताब्यात घेतलं. ताब्यात घेतले म्हणण्यापेक्षा खरं तर अपहरण त्यांचं केले असं अनेक अभ्यासकांचं मत आहे. अमेरिकेने व्हेनेझुएला आणि राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांच्या विरोधात मोठी कारवाई अत्यंत यशस्वीरित्या पार पाडली आहे आणि मादुरो आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेऊन आम्ही देशाबाहेर नेलंय अशी घोषणा स्वतः ट्रम्प यांनीच लगेच त्या घटनेनंतर, त्या कारवाईनंतर लगेच केली होती. मादुरो आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती स्वतः ट्रम्प यांनी प्रसार माध्यमांना देणं, आपल्या स्वतःच्या समाज माध्यमावरनं, सोशल मीडियाच्या माध्यमातून ती जगाला देणं हेही महत्वाचं मानलं जात आहे. सध्या जगभरात याच कारवाईमुळे उलट सुलट चर्चा मात्र निश्चितपणे सुरू झालेली आहे. अमेरिकेकडून करण्यात आलेली ही जी कारवाई आहे ती आंतरराष्ट्रीय संकेतांचं अगदी उघडपणे उल्लंघन असल्याचं मत अनेक अभ्यासक, अनेक जाणकार उघडपणे व्यक्त करतायत. त्यांचं स्पष्ट मत तसं आहे, त्यांनी ते मांडलंय. त्यातही मादुरो यांच्या समवेत त्यांच्या पत्नीला ताब्यात घेतलं जाणं किंबहुना त्यांचंही अपहरण केलं जाणं असं अनेक अभ्यासकांचं मत आहे आणि ही बाब सर्वार्थानं आक्षेपार्ह असल्याचं मानलं जात आहे. मादुरो यांना आणि त्यांच्या पत्नीला शब्दशः फरफटत त्यांच्या शयनकक्षातून म्हणजे बेडरूम मधून बाहेर नेण्यात आलं, खेचून नेण्यात आलं अशीही माहिती समोर आली. त्याचे व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. त्या उभयतांना अमेरिकेनं ताब्यात घेतलंय असं म्हणण्यापेक्षा अमेरिकेनं त्यांचं उघडपणे अपहरण केलंय असंच वर्णन काही अभ्यासक अगदी जाहीरपणे आता करतायत. मादुरो यांच्यावर अमेरिकेकडून अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आरोप गंभीर आहेत. आता ते खरे खोटे ठरवणारा म्हणजे फिर्यादी ही अमेरिकन, न्यायाधीश पण अमेरिका, ही गंमत आहे.
प्रामुख्याने अत्यंत घातक अशा अंमली पदार्थांच्या कथित तस्करीच्या सो कॉल्ड स्मगलिंग याच्या संदर्भात मादुरो यांच्यावर हे गंभीर आरोप ठेवण्यात आलेले आहेत. नार्को टेररिझम, कोकेनच्या आयातीचा कट रचणे, स्वयंचलित शस्त्रास्त्रे आणि विध्वंसक उपकरणांचे बेकायदेशीर बेकायदेशीर स्वरूपाचे धारक असणे असे अत्यंत गंभीर आरोप अमेरिकेच्या न्याय विभागाकडून म्हणजे जस्टिस डिपार्टमेंटकडून मादुरो यांच्यावर यापूर्वीच करण्यात आलेले आहे. ते करण्यात आले होते आणि आता ते आरोप कायम आहेत. मादुरो यांनी विदेशी दहशतवादी संघटनांच्या सोबत समवेत हातमिळवणी केली असून हे सर्व गट, हे दहशतवादी गट अमेरिकेत आणि जगभरात अंमली पदार्थ आणि हिंसाचार पसरवत असल्याचा आरोपही अमेरिकेने केलेला आहे. अमेरिकेकडून मादुरो यांच्यावर ठेवण्यात आलेल्या या सर्व अतिगंभीर आरोपांचा विचार केला तर आता त्यांच्यावर काय होईल? न्यूयॉर्कच्या त्या न्यायालयात त्यांना हजर करण्यात आले. यापुढे न्यूयॉर्कमध्ये कायदेशीर मार्गाने, फक्त मी इथे पुन्हा जबाबदारीने सांगतो, अधोरेखित करून सो कॉल्ड लीगल वेनी, तथाकथित कायदेशीर मार्गाने न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्याचा निव्वळ फार्स करण्यात येईल आणि मग त्यांना एकतर प्रदीर्घ कारावासाची शिक्षा तरी सुनावण्यात येईल किंवा कदाचित सद्दाम हुसेन यांच्याप्रमाणे त्यांना फाशीचीही शिक्षा सुनावली जाऊ शकते असंही काही जणांचं मत आहे. जसं सद्दाम हुसेनांना ती सुनावली गेली तसंच मानलं जात आहे. मी आत्ताच उल्लेख केला की या संदर्भात इराकचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष सद्दाम हुसेन यांच्या प्रकरणी अमेरिकेने केलेल्या वर्तनाचं अगदी अपरिहार्यपणे हे स्मरण होणं स्वाभाविकच आहे. सद्दाम हुसेन यांच्यावर इराकमध्ये अत्यंत घातक स्वरूपाच्या रासायनिक शस्त्रास्त्रांच्या निर्मितीबाबतचा त्यावेळी अत्यंत गंभीर आरोप अमेरिकेने केलेला होता हे अनेकांच्या लक्षात असेल. नवीन पिढीला कदाचित ते माहीत नसेल, पण आरोप गंभीर होता आणि तेच कारण पुढे करून, तेच कारण सांगून अमेरिकेने त्यावेळी इराकवर थेट हल्ला केला होता. ते आक्रमणच होतं, ते युद्ध नव्हतं आधी, ते आक्रमण होतं. नंतर इराकने प्रतिकार सुरू केला. सद्दाम हुसेन यांना नंतर सगळी न्यायालयीन प्रक्रियेचं नाटक पूर्ण झाल्यावर, फार्स पूर्ण झाल्यावर फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली होती. मात्र इराकमध्ये नेमक्या कोणत्या रासायनिक शस्त्रास्त्रांची निर्मिती सद्दाम हुसेन यांच्या राजवटीत करण्यात आलेली होती याबाबतचा कोणताही खुलासा किंवा पुरावा अमेरिकेनं आज तागायत या क्षणापर्यंत जगासमोर कधीही आणलेला नाही. ही कटू असली तरी वस्तुस्थिती आहे. केवळ आरोप केला, फासावरही चढवलं, कोणती रासायनिक शस्त्रास्त्र कुणाला आज तागायत माहित नाही. केवळ इराकमधल्या तेल विहिरी हेच अमेरिकेचं मुख्य लक्ष त्यावेळी होतं. ही बाब अजिबात लपून राहिलेली नव्हती आणि नंतर ते सिद्धही झालं.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी कोणतीही व्यक्ती किंवा कोणताही राजकीय पक्ष असला तरीही अमेरिकेचा दृष्टिकोन हा निव्वळ आणि निव्वळ व्यापारी आणि स्वार्थी संकुचितच असतो. ही बाब आता इतिहासाच्या कसोटीवर सर्वांना ज्ञात झालेली आहे. इतिहास हेच बजावतो. यावेळी देखील यापेक्षा काही वेगळं असावं असं कोणालाही वाटत नाहीये. ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात म्हणजे त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या पहिल्या टर्ममध्ये मादुरो यांच्या अटकेसाठी पंधरा मिलियन डॉलर्सचं पारितोषिक बक्षीस त्यावेळी घोषित करण्यात आलं होतं. ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात न्यूयॉर्कच्या मॅनहटन मधल्या संघीय न्यायालयात फेडरल कोर्टमध्ये नार्को टेररिझम आणि कोकेन आयातीच्या कटाचा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप मादुरो यांच्यावर ठेवण्यात आला होता. ही घटना मी जी सांगतोय ती ट्रम्प यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या पहिल्या कार्यकाळात. ट्रम्प यांच्यानंतर मग राष्ट्राध्यक्षपदी कोण आले? जो बायडन आले. पक्ष वेगळा आहे, व्यक्ती वेगळी आहे, पण बायडन यांनी तीच पारितोषिकाची रक्कम पंधरा मिलियन डॉलर्स वरनं पंचवीस मिलियन डॉलर्स एवढी करून ठेवली. म्हणजे सरकार बदललं, पक्ष बदलला, सत्ताधारी बदलले, नीती नाही बदलली, धोरण नाही बदललं. आणि आता तर ट्रम्प सरकारने या दुसऱ्या कार्यकाळात हेच पारितोषिक तब्बल दुपटीने वाढवून ते मादुरो यांच्या विरोधात पन्नास मिलियन डॉलर्स करून ठेवलेलं होतं. मुळातच व्हेनेझुएलाच्या संदर्भात ट्रम्प यांनी अत्यंतिक आक्रमक स्वरूपाचं धोरण पहिल्या टर्ममध्ये तर ठेवलंच होतं, पण राष्ट्राध्यक्षपदाच्या द्वितीय कार्यकाळात सुद्धा एवढं आक्रमक धोरण का स्वीकारलं हे समजलं पाहिजे. मादुरो यांच्या सोबतच्या वाढत्या तणावामुळे व्हेनेझुएलाच्या आसपासची सर्व हवाई क्षेत्रे बंद मानली जातील असं ट्रम्प यांनी नुकतंच घोषितही केलं होतं. खरं तर अन्य देशांमधली हवाई क्षेत्र बंद करण्याबाबतची घोषणा करण्याचा अधिकार हा ट्रम्प यांनाच काय, अन्य कुठल्याही राष्ट्राच्या प्रमुखाला नव्हता. पण ट्रम्प यांचा मूळ हेतू आता सर्वांच्याच लक्षात आलाय. त्यावेळी तो त्याच वेळी जाणवला की ट्रम्प एवढे आक्रमक का वागतायत. ट्रम्प यांना व्हेनेझुएलामध्ये सत्ता परिवर्तन, सत्तांतर घडवून आणायचे आणि मादुरो यांच्या ऐवजी अमेरिकेसाठी सर्वार्थाने अनुकूल भूमिका घेणारी व्यक्तीच त्यांना तिथे राष्ट्राध्यक्षपदी हवी आहे. ही बाब अजिबात लपून राहिलेली नाहीये, ते स्पष्ट झाले. आणि म्हणूनच खरं तर मादुरो यांना पदच्युत करण्यासाठी, त्यांना राष्ट्राध्यक्ष पदावरून हटवण्यासाठी अमेरिकेसमोर आणि माझ्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत असे संकेत ट्रम्प यांच्याकडून अलीकडच्या काळात वारंवार जाहीररित्या देण्यात येत होते.
या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी केलेली ही कारवाई व्हेनेझुएलामध्ये सत्तांतर घडवून आणणं, सत्ता परिवर्तन घडवून आणणं, मादुरो यांना हटवून त्यांच्या जागी आपल्याला उचित, योग्य आणि अनुकूल ठरणारी व्यक्ती आणणं याच एकमेव उद्देशाने करण्यात आलेली हे उघड आहे. अर्थात हा एकमेव म्हटलं तरी दुसरा उद्देश फारच व्यापारी आणि संकुचित आहे. जगातले तेलाचे सर्वाधिक साठे, आश्चर्य वाटेल पण ते व्हेनेझुएलातच आहे. सर्वाधिक साठे तेलाचे, खनिज तेलाचे, आणि ट्रम्प यांची त्यांच्यावर नजर आहे. व्हेनेझुएलातील या प्रचंड तेलसाठ्यावर पहिल्यापासूनच अमेरिकेचा डोळा आहे आणि ही ही गोष्ट कधीच लपून राहिलेली नाही. सध्या रशिया युक्रेन युद्धामध्ये व्लादिमीर पुतीन रशियाचे राष्ट्राध्यक्ष पूर्ण अडकलेत आणि त्यामुळे मादुरो यांच्या बाजूने ते नैतिकदृष्ट्या असतील तरी प्रत्यक्ष मदतीसाठी रशिया निदान सध्या तरी थेट आक्रमक भूमिका, सक्रिय भूमिका घेणार नाही अशी ट्रम्प यांना खात्री होती आणि म्हणूनच त्यांनी ही वेळ साधली, हेही लक्षात घ्यावं लागतं. मादुरो यांना दूर करून अमेरिकेसाठी अनुकूल भूमिका घेणारा नेता हा मादुरो यांच्या जागी राष्ट्राध्यक्षपदी असावा ही अमेरिकेची आणि अर्थातच व्यक्तिशः ट्रम्प यांची अगदी मनोमन इच्छा आहे आणि तीही लपून राहिलेली नाही. ट्रम्प यांनी ती बोलूनही दाखवली, व्यक्तही केले. अलीकडेच व्हेनेझुएलाच्या मारिया कोरिना मचाडो यांना नोबेल पारितोषिक मिळालं, त्यांना नोबेल पुरस्कार जाहीर झाला, तो प्राप्तही झाला. विशेष म्हणजे हा पुरस्कार आपण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाच समर्पित करतोय अशा स्वरूपाचं वक्तव्य जाहीररित्या मचाडो यांनी केलं होतं, हे सर्वांना लक्षात असेल. त्या माग त्या मागणं देखील जी काही सूत्र हलत होती ती आता सर्वांच्या लक्षात येऊ लागले. आता मादुरो यांच्या जागी ट्रम्प यांनी या मचाडोंना किंवा विरोधी पक्षाचे नेते, प्रमुख नेते ग्वायडो किंवा एडमंड गोन्झालेस यांच्यापैकी एखाद्याला थेट विराजमान जरी केलं तिथे तरी त्याबाबत लगेच करणार नाहीत, पण त्या योग्य वेळेची वाट पाहून ते करतील, याबाबत कोणालाही आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. सत्तांतराचा जुनाच डाव आता व्हेनेझुएलामध्ये एका नवीन पद्धतीने नव्यानं ट्रम्प पुन्हा खेळताना आढळत आहेत. त्यात प्रचंड आणि आर्थिक लष्करी सामर्थ्याच्या बळावर ट्रम्प यांना म्हणजेच व्यक्तिशः ट्रम्प यांना आणि त्यांच्या देशाला म्हणजे अमेरिकेला महासत्ता आहे, यशही मिळेल आणि त्यातलं अर्ध यश मिळालं देखील आहे. मात्र ट्रम्प यांच्या या अशा आक्रमकतेमुळे नव्यानं सुरू झालेल्या या दोन हजार सव्वीस वर्षामध्ये संपूर्ण जगात आधीपासूनच असलेली अस्वस्थता आणि अशांतता कमालीची वाढेल यात कोणताही संदेह नाही. त्यातच ट्रम्प यांनी नव्याने पुन्हा धमक्या दिल्या की ही कारवाई व्हेनेझुएला विरुद्ध प्रत्यक्ष केली. आता त्यांच्या रडारवर, त्यांच्या समोर जे टार्गेट्स आहेत त्याच्यात न लपून राहिलेली गोष्ट अशी आहे की त्यात इराण देखील आहे, त्यात कोलंबिया आहे, त्यात क्युबा आहे, मेक्सिको आहे आणि स्पष्ट सांगायचं तर कॅनडाला देखील थोडीशी भीती जाणवते.
बाकीच्या कुणामध्ये सध्या हिंमत नाही हो, विरोध करतायत पण थेट समोर येऊन अमेरिकेशी युद्ध करण्याची आता कोणाची स्थिती आहे असं वाटत नाहीये. आणि त्यामुळे अमेरिकेने जो व्हेनेझुएलावर हल्ला केलाय, नजीकच्या काळात जर इराणच्या मध्ये जो आता अंतर्गत त्यांच्या तिथे असंतोष सुरू आहे त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि हल्ला जर केला आणि अमेरिकेने इराणमध्ये देखील सत्तांतर घडवून जर आणलं, मेक्सिको, कोलंबिया, क्युबा हे तर त्यांच्या टार्गेटवर आहेच आहे, त्यांनी बोलूनही दाखवलंय, तर काय जगामध्ये या दोन हजार सव्वीस मध्ये परिस्थिती तणावाची वाढेल, निर्माण होईल, त्याचं भाकीत सुद्धा आज करणं थोडं अवघड झालंय. त्यामुळे दोन हजार सव्वीस ची सुरुवात तर आत्ताच झाली. अपेक्षेप्रमाणे ट्रम्प यांनी व्हेनेझुएलावर तर हल्ला केलाय, पण नजीकच्या भविष्यात ते आणखीन पुढची काही कारवाई करतील का आणि आपल्या सगळ्या या कार्यक्रमाची अंमलबजावणी करताना जगाला, संपूर्ण जगाला ट्रम्प अडचणीत आणतील का, हीच भीती आज जगातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात असेल तर त्यात नवल नाही.